मी शाळा चालवते प्री प्रायमरी. माझी स्वतःची प्री प्रायमरी शाळा आहे. आता मी जो विषय तुमच्यासमोर मांडत आहे तो म्हणजे अभ्यासक्रमाची ध्येय. तर त्या ध्येयापर्यंत जाण्यापूर्वी आपण हे बघूयात की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आपण अनेक म्हणजे अगदी दोन वर्षापासून अनेक महिन्यात अनेक लोकांकडून ऐकलेलं आहे, सर्वजण आपल्याला त्याविषयी माहिती सांगतात. तर त्या त्याचीच एक प्राथमिक सुरुवात म्हणून आपण या विषयाला सुरुवात करूया. तर नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस यामध्ये नाविन्यपूर्ण काय आहे, तर हे एक महत्त्वाकांक्षी धोरण आहे, ज्यामध्ये तीन वर्ष वयापासून ते उच्च शिक्षणापर्यंत वेगवेगळ्या शिफारसी आपल्याला ग्राह्य केलेल्या किंवा टाकलेल्या दिसून येतात. या शिफारशीनुसार काय काय नाविन्यपूर्ण आलेलं आहे, तर आकृतीबंध म्हणजे मला असं वाटतं एकूण एक शिक्षकाला माहिती असेल की जो नवीन आकृतीबंध आलेला आहे आणि सरांनी पण त्याचा उल्लेख केला. त्या आकृतीबंधाशिवाय अजून एक जे जो मुद्दा आहे तो मला इथे प्रकर्षाने सांगावासा वाटतो की आपण आपल्या शैक्षणिक धोरणाने म्हटलंय की भारतीय संस्कृतीचा स्वीकार करावा आणि त्यानुसार पंचकोश नावाचा एक भाग आपण या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये घेतलेला आहे. त्याचबरोबर या धोरणाने असं म्हटलेलं आहे की तुम्ही बदलांना स्वीकारा आणि सकारात्मक प्रतिसाद द्या. हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे, कारण या वाक्यावरच पुढचं जे पण आपण शिकणार आहोत ते कनेक्ट होणार आहे. त्यापुढे अजून जर आपण संपूर्ण एन ई पीचा जर विचार केला सगळ्या शिक्षणासाठी, तर याचं जे मूळ ध्येय आहे किंवा मूळ जे उद्दिष्ट आहे, गाभा आहे, तो काय आहे, तर मूल्याधिष्ठित काल सुसंगत रोजगाराभिमुख शिक्षण देणे. हे तीन मुद्दे हे संपूर्ण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण सांगतं, जिथे आपल्याला मूल्य पण करायचे आहेत, काळ कालाशी संबंधित त्याच्या बदलांना स्वीकारायचं आहे आणि त्या मुलाला व्यवसायाभिमुख सुद्धा बनवायचं आहे. कारण बघा, याचं एक उत्तम उदाहरण मी तुम्हाला सांगते. तुम्ही आपण सगळे सोशल मीडिया बघतो. आता काल परवाच मी एक पोस्ट बघितली की एक विद्यार्थिनी जिने खूप साऱ्या डिग्री मिळवलेल्या आहे, ती टॉपर आहे आणि अशी टॉपर असलेली विद्यार्थिनी तिला नोकरी मिळालेली नाही, तिला अनेक कंपन्यांनी नाकारलं. अगदीच परवाचीच, कदाचित तुमच्या फेसबुकला वगैरे ही बातमी किंवा तुम्हाला दिसेलच. मी आत्ताच अपडेट बघितली, त्यात बघितली. म्हणजे काय की ही मुलगी टॉपर आहे, ते कितीतरी अभ्यास केला असेल, कितीतरी नॉलेज गेन केला असेल, मग हे नॉलेज तिला उपयोजन करता आलं नाही ना, तिला मांडता आलं नाही, तिला सांगता आलं नाही किंवा तिला तितकं अभिव्यक्त होता आलं नाही, त्यामुळे तिला या कंपन्यांनी नाकारलं आहे. असा विद्यार्थी आपल्याला तयार करायचा नाही. आणि हेच यापूर्वी घडत होतं. यापूर्वी शिक्षण नव्हतं का? यापूर्वी पण उत्तम शिक्षण आपल्याला मिळत होतं. या शिक्षणातूनच आपण घडलो.
त्यामुळे हे शिक्षण खूप वाईट होतं किंवा आता नवीन शैक्षणिक धोरण आलंय आणि मागचं काही उपयोगाचं नव्हतं असं नाही, परंतु कुठेतरी त्रुटी वाटली आणि तिथे आता आपल्याला काय करायचंय, म्हणजे आपण म्हणतो ना की थोडासा गंज झाला की घासावा लागतो, चकाकी वाढते, तसं आपल्याला आता त्याची चकाकी वाढवायची आहे, ते घासावं लागेल जे गंजलं आहे. त्यामुळे ही एन ई पी गरजेची आहे. पुढे आपण जर पंचकोशाचा विचार केला तर पंचकोश म्हणजे काय, की आपल्या प्रत्येक मानवामध्ये काही क्षमता असते. या क्षमता भारतीय संस्कृतीच्या नुसार पाच कोशामध्ये विभागलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अन्न म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, कोणाला माहिती आहे का पंचकोश? प्लीज मला सांगा.
विज्ञान,
मनोमय. बरोबर बरोबर, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अन्नमय कोश आहे, त्यानंतर प्राणमय कोश आहे, मनोमय कोश आहे आणि आनंद कोश. बरोबर, हे पाच कोश आहेत. या कोश म्हणजेच क्षमता असतात. व्यक्तीमधल्या असणाऱ्या क्षमता म्हणजेच कोश असतात, परंतु या क्षमता विशिष्ट वेळी विशिष्ट पद्धतीने व्यक्तीमध्ये विकसित होत असतात, म्हणजेच ते कोशाप्रमाणे फुलत असतात, ते कोशाप्रमाणे त्याची एक एक पाकळी उमल उमलत असते, म्हणून त्याला पंचकोश म्हणतात. जे इनबिल्ट आपल्यामध्ये असतं, पण वेळेनुसार त्याच्यामध्ये अधिकाधिक शार्पनेस येतो असं आपण म्हणू शकतो. या पंचकोशाचा सुद्धा याच्यात समावेश केलेला आहे. बऱ्याचदा आपण म्हणतो की अजून नवीन काय, अजून नवीन काय, तर ई सी सी नावाचा प्रकार या पायाभूत शिक्षण स्तरामध्ये विचारात घेतलेला आहे. ई सी सी म्हणजेच काय की early childhood care and education. आतापर्यंत आपण चाइल्ड एज्युकेशनचा विचार करतो, पण आपण काय करतो आता early child care and education, म्हणजे आपण तीन वर्षाच्या मुलाला घेतलं इथे आणि त्याची तिथून ते आठ वर्षाच्या बालकापर्यंत आपण काय करतोय, तिथे काळजीचा पण विषय विचार केलेला आहे, काळजी आणि तिथून मग शिक्षण, आणि अशा पद्धतीने समग्र विकासाच्या दृष्टीने आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करतो आहे. पंचकोशाचा विचार करता भाषा शिक्षणाशी त्याचा कसा संबंध आहे हे कोणाला सांगता येईल का? आता तुम्हाला पा पाच कोश माहिती आहे. या पाच कोशांपैकी जर अगदी प्रॉपर बघितलं आपण तर विज्ञानमय कोश याचा या भाषेशी संबंध येतो. ठीक आहे, विज्ञानमय कोश आणि प्राणमय कोश सुद्धा. परंतु पाचही कोश मी तुम्हाला जसं सांगितलं की व्यक्तीमध्ये सगळ्या ज्या क्षमता असतात इनबिल्ट असतात, फक्त काही कालावधीने त्या विकसित होतात. या पाचही कोशांचा जर भाषा म्हणून विचार केला तर काही सांगता येईल का तुम्हाला? येस,
अ, भाषा म्हणजे आपण अ, म्हणजे आपल्या दररोजचं जे बोलण्याचं साधन आहे ते भाषा विचार करतो ते.
उभे हां,
मग इथं कसं आहे, अ, म्हणजे मनोमय म्हणजे मनाचा विकास, मनाचा विकास जसा भाषेद्वारे होतो तसाच तो पंचकोशाच्या द्वारे जातो.
हं.
यातून आनंद निर्मितीचं साधन, म्हणजे जे शिक्षणामध्ये दररोज आपण क्रिया करत असताना जो ज्ञानप्राप्तीतून आनंद मिळतो, तसाच आपल्या जीवनाचा आनंद सुद्धा आपल्याला शिक्षणातून मिळाला पाहिजे.
हं.
म मनाचा विकास, तिथून प्राणमय, म्हणजे आपलं हे शरीर जसं म्हणजे आपली ह्युमन बॉडी आहे, त्याच्यामध्ये जर प्राण नसेल तर त्याला काहीच व्हॅल्यू राहत नाही.
हं. हं.
तसंच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये शिक्षण आणि भाषा ही तेवढीच महत्त्वाची असते, तर त्याला व्हॅल्यू राहत नाही.
हो.
आणि त्यातनंच विज्ञानाचा, म्हणजे आपल्याला विज्ञानमय आता जगात आपण वावर करतो, म्हणजे पारंपरिक रूढी परंपरा ह्यांना तिथेच ठेवून नवीन दृष्टिकोन आजमावण्याचा प्रयत्न करतो, तिथे विज्ञानाची सुरुवात होते. तसंच या जे पंचकोश विकास आहे त्या त्यामध्ये जर आपण जर भाषेचा विचार केला तर भाषेमध्ये सुद्धा वाढत जाणाऱ्या ज्या नवीन कन्सेप्ट आहेत, नवीन विचारांच्या शृंखला आहेत, त्या आपण आत्मसात करणं गर गरजेचं आहे.
हं.
आणि त्यातूनच आपल्याला म्हणजे नवीन समाज समाजाचं किंवा जे आपण म्हणजे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांच्यानुसार जसं म्हणतात की व्हिजन टू थाउजंड ट्वेंटी ते जर आपलं आचरण करण्याचं असेल तर ह्या पाचही तत्वांचा एकत्रित विचार करून जो मानवी आयुष्याशी निगडीत आहे तो परिपूर्ण करत जाणं हे आपलं शिक्षणाचं ध्येय आहे, असं मला वाटतं मॅडम.
हं. हं. खूप छान. हो, खूप छान. अ, मॅडमनी खूपच सुंदर.